माझा प्रभाग माझे व्हिजन बारा ब सर्वसाधारण महायुतीचे उमेदवार मांजरे शंकर (गोटू) सावळीराम यांची विशेष मुलाखत. माझा प्रभाग माझे व्हिजन या कार्यक्रमांतर्गत प्रभाग क्रमांक बारा ब सर्वसाधारणचे उमेदवार मांजरे शंकर (गोटू) सावळीराम त्यांची निशाणी घड्याळ आहे. त्यांनी पुढील पाच वर्षे विकासाची व्हिजन तयार केले आहे. पेक्षा जास्त दर्जेदार रस्ते, प्रत्येक गल्लीपर्यंत पेक्षा जास्त निश्चिंत पाणीपुरवठा, पेक्षा जास्त मजबूत गटार व ड्रेनेज व्यवस्था, पेक्षा जास्त प्रकाशमान वॉर्ड, सर्वत्र एलईडी दिवेपेक्षा जास्त स्वच्छता, सौंदर्यीकरण आणि नियमित देखभाल, पेक्षा जास्त सीसीटीव्हीद्वारे सुरक्षित वॉर्ड, पेक्षा जास्त असे विविध व्हिजन त्यांनी पाच वर्षासाठी तयार केले आहे. काम करत आलं हे काम करत राहू, असे माझा प्रभाग माझे व्हिजन या कार्यक्रमाप्रसंगी विशेष मुलाखतीत म्हटले आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
माझे व्हिजन या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. अ, आपला आपण परिचय करून द्यावा.
मी शंकर उर्फ गोटू मांजरे, माझा प्रभाग क्रमांक बारा ब आहे आणि माझं शिक्षण एफ वाय बी ए झालेलं आहे.
आपल्या आपल्याला का निवडून द्यावे? अगोदर आपण प्रभागामध्ये काही कामे केली आहेत का?
मी माझ्या प्रभागामध्ये पहिले बंडूबालांच्या घरासमोरचे रस्ते काँक्रिटीकरण चालू केलेले आहे. सहस्रार्जुन मंदिर तिथून रस्त्याचं काम मी मार्गी लावलेलं आहे आणि याच्या आधी बी मी भीमालयाचे वगैरे हे काम केलेलं आहे, स्मशानभूमीचं काम केलेलं आहे आणि रस्ते आम्ही बऱ्यापैकी भुजबळ साहेबांच्या मार्फत आम्ही की लोकांच्या काही समस्या आल्या तर आम्ही त्याचं निवारण करत चालतो आणि लोक आमच्याकडे येतातच समस्या निवारण हे ते सांगायला. आणि आमच्या समाजाचं सुद्धा आता समाज मंदिर मी टाकलेलं आहे भुजबळ साहेबांमार्फत. पंचवीस लाखाचं समाज मंदिर मंजूर झालेलं आहे. आचारसंहिता संपल्या संपल्या आम्ही त्याचं भूमिपूजन सुरू करणार आहे.
आपण आपल्या प्रभागासाठी पुढील पाच वर्षासाठी काय काय व्हिजन तयार केलेले आहे, तसे कोणकोणत्या सुविधा आपल्या अ, मतदारांना देणार?
माझं विजन असं आहे, पहिले तर आपल्या मतदार वार्डामध्ये स्वच्छता, पाणी आणि वीज, लोकांच्या काय लई मोठ्या समस्या नाही राहत, ह्या तीन समस्याच राहत्या. तर आम्ही जास्त करून स्वच्छतावर भर देणार आहे. रस्ते तर आम्ही बऱ्यापैकी आमच्या वार्डमध्ये झालेले आहे आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालूच आहे सध्याच्या घडीला. आणि जो इलेक्ट्रिक लाईट आहे तर आम्ही भुजबळ साहेबांमार्फत, समीर भाऊंमार्फत इलेक्ट्रिक लाईटचा आम्ही अंडरग्राऊंड करण्याचा प्रयत्न चालू आहे.
अ, काय सांगाल आपण आपण प्रभाग बारा ब मधून उभे उमेदवारी करत आहात, आपल्या मतदार राजांसाठी आपण काय अ, आव्हान कराल?
मी मतदार राजांना एवढं आवाहन करन की काम करणारा उमेदवार बघा आणि आम्ही साहेबांचे उमेदवार आहोत आणि साहेबांनी कोणता शब्द टाकला तर साहेबांकडे आम्ही एका मिनिटात ते काम घेऊन जातो. आणि असं काही नाही आम्ही निवडून आलोच पाहिजे असं काही विषय नाही. तर आता बी आम्ही लोकांनी आम्हाला फोन केले तर आम्ही लोकांच्या समस्या सोडवतो, पण ह्या निमित्ताने आम्ही जर नगरपालिकेत गेलो तर लोकांच्या समस्या एकदम दणकून आम्ही तिथं मांडू शकतो आणि पब्लिकच्या समस्यापर्यंत किंवा लोकांची नाळ आमच्यापर्यंत जुळून लोक अजून आम्हाला फोन करतील आणि लोकांचं समस्याचं निवारण होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे बा बारा ब कडून आपण उमेदवारी करत आहात. आपल्या मतदार राजांना येत्या दोन तारखेला आपण काय आवाहन कराल?
मी मतदार राजांना एवढं आवाहन करन, आम्ही महायुतीचे उमेदवार आहे. महायुतीमध्ये नगराध्यक्षपदासाठी श्री राजभाऊ लोणारी आणि स्त्री एस सी राखीवसाठी श्री लक्ष्मीताई साबळे आणि मी जनरल पुरुषसाठी शंकर उर्फ गोटू मांजरे आम्हाला भरघोस मतांनी मतं टाकून निवडून द्यावा ही नम्र विनंती.